विष्णु सहस्त्रनाम पठण, अर्थ, चिंतन आणि विवरण, भाग आठवा. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरु. हिंदू धर्म सनातन धर्म आहे. सनातन म्हणजे अगदी फार पूर्वीपासून, पृथ्वी निर्मितीच्या पूर्वीही तो होता. कारण परब्रह्म जगदीश्वराचा हिंदू धर्म हा एक अंश आहे. अनेक विद्वान लोकांनी विष्णू सहस्त्रनामावर ग्रंथ लिहिले आहेत. प्रत्येक ग्रंथामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे एखादे असे वेगळे वैशिष्ट्य आढळते. ज्यावेळी पितामह भीष्मांनी युधिष्ठिराला विष्णू सहस्त्रनाम सांगितले त्यावेळी अनेक विद्वान मंडळी तिथे होती. अर्जुन, भीम, नकुल, सहदेव ही भावंडे तर होतीच, विदुर होते, स्वतः श्रीकृष्ण होते. ज्या ओघात भावावेगात विष्णू सहस्त्रनाम भीष्मांनी सांगितले त्यावेळी सगळे श्री विष्णूंची ही स्तुती ऐकून तल्लीन झाले, देहभान विसरले. परंतु भीष्मांनी देह ठेवला आणि कुणालाही विष्णू सहस्त्रनाम आठवेना. काय करावे? त्यावेळी सहदेव तिथे उपस्थित होता. त्याच्या गळ्यात स्फटिकांची माळ होती. स्फटिकाचा गुण हा की तो शब्द ग्रहण करतो. आताची मेमरी डिस्क म्हणायला हवी. या स्फटिकातून सहस्त्रनाम पुन्हा स्त्रवले आणि आज आपण त्याचा आनंद घेतो. अंतराळात श्रीमद भगवद्गीतेचे शब्द आजही रुंजी घालतात असे शास्त्रज्ञ म्हणतात आहे. मनुष्याने सतत शुभ का बोलावे, तर सकारात्मक सकारात्मक का बोलावे, तर त्याचा परिणाम असा होतो की त्याचा परिणाम आपल्या दैनंदिन आयुष्यातील घडामोडींवर परत पडतो. त्या बोललेल्या शब्दाची ऊर्जा आपल्या आजूबाजूला असते, म्हणून नेहमी सकारात्मक बोलावे. कर्म करणे हा सामान्यांचा सहज भाव आहे. कुठलेही कार्य कर्माशिवाय संपन्न होत नाही. पुढील श्लोकात असे वैशिष्ट्य सांगणारे विष्णूंचे गुण आहेत आणि ते गुण आपण आता पाहणार आहोत. हा श्लोक आहे सोळा क्रमांकाचा. योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशव पुरुषोत्तमः.
या श्लोक श्लोकात एकूण सात नावे आली आहेत. या श्लोकातील पहिले आणि तसे बघता एक एकोणीसावे नाव आहे योगहा. अठरावे नाव आहे योगहा. योग अनेक प्रकारचे असतात. मुख्यतः ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग आणि पतंजलीने सांगितलेला हठयोग इत्यादी. परंतु या ठिकाणी साधकाला परब्रह्मतत्वाशी एकरूप करून देणारा उपाय म्हणजे योग आहे. योग हा चित्तवृत्ती निरोध. ज्ञानेंद्रिये, मन, जीवात्मा आणि परमात्मा यांच्या एकतत्वाची अनुभूती म्हणजे योग. या योगाच्या सहाय्याने साधकाला परमपुरुषाची प्राप्ती होते, म्हणून विष्णूची प्राप्ती होतो होते म्हणून विष्णूला योग असे म्हणतात. शरीरातील चित्ताच्या वृत्तीचा निरोध करता येतो म्हणून याला योग असे म्हणतात. आपण सतत या योगाच्या अनेक व्याख्या या ठिकाणी बघितल्या, पण योग जाणून घेणार म्हणजे विष्णूला जाणून घेणे आहे, म्हणून याला योग म्हटलेले आहे. या श्लोकातील दुसरा आणि तसा एकोणीसावा श्लोक नाव आहे योगविदाम. योगविदाम नेता. योगविद म्हणजे योग जाणणारा, थोर भक्त, आचार्य, संत. हा योग कोण जाणतो बरं हे सांगताना योगी कसा असतो तर जितात्मना प्रशांतस्य परमात्मा समाहितः शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः. गीतेमध्ये भगवंत म्हणतात, ज्याने मन जिंकले आहे, ज्याने शांती प्राप्त केली आहे, त्याला परमात्मा प्राप्त झालेलाच असतो. अशा मनुष्यासाठी सुख आणि दुःख, शीत आणि उष्ण, मान आणि अपमान सर्व काही सारखंच आहे. ज्यांना आपण शांती ब्रह्म असे एकनाथ महाराज जे घनीभूत ब्रह्म शांतीचे प्रतीक होते, त्याशिवाय का श्रीखंडाने यांच्याकडे एक तप पाणी भरले हो. अशा योगी पुरुषाचा पुरुषालाच भगवंत पावतो. असा हा योगी पुरुष आपले मन आणि आत्मा, शरीर भगवंताच्या ठिकाणी लावतो, म्हणून हा कोणी आहे? योगी पुरुष आहे. असा योग जाणणारा जो आहे तो योगविद योगविद आहे. थोर भक्त, आचार्य, संत हे सगळे योगी पुरुष आहेत आणि त्यांची संरक्षण देवता कोण आहे तर विष्णू आहे, म्हणून तो कोण आहे? नेता आहे. हा परमपुरुष वर उल्लेखलेल्या योग्यांच्या किंवा त्यांच्या अग्रणी आहे. तो या योगवेत्यांच्या भौतिक आणि पारमार्थिक कल्याणाची पूर्ती करतो, म्हणून त्याला योगविदाम नेता असं म्हटले आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण आश्वासित करतात, योगक्षेम वहाम्यहम.
म्हणजे जो मला शरण येतो, माझ्याच भावात राहतो, अशा सगळ्या साधुसंतांचे, साधकांचे, ऋषीमुनींचे योगक्षेम मी वाहतो. असा योग जाणणारा तो विष्णू म्हणजेच योगविदाम नेता. यानंतरचे नाम आहे प्रधान पुरुषेश्वर. प्रधान पुरुषेश्वर. प्रधान म्हणजे काय आहे? तर प्रधान म्हणजे प्रकृती किंवा माया म्हणता येईल आणि पुरुष म्हणजे जीवात्मा. जीव आणि शिव असा या ठिकाणी भाव दिलेला आहे. या दोहोंचा ईश्वर म्हणजे स्वामी असणारा तो कोण आहे? तर तो विष्णू आहे. श्वेता श्वेतरोपनिषदात म्हटलेलं आहे की मायां तू प्रकृतीम विद्यान मायनीन तू महेश्वरम. माया जरी मिथ्या असली तरी तिचा सूत्रधार परमात्मा हा कोण आहे? भगवंत आहे आणि तो नित्य आहे. जसे वडाचे बीज अत्यंत सूक्ष्म, पण त्या बीजामध्ये वडाचा प्रचंड वृक्ष सूक्ष्मपणे वास करीत असतो. ते बी फोडून पाहिले तर तो वृक्ष त्यामध्ये दिसत नाही. असा अनेक वृक्षांचा समूह या एवढ्याशा बीजापासून बाहेर पडतो. या ठिकाणी पुरुष आहे तो या बीजासारखा आहे, तर प्रधान म्हणजे प्रकृती किंवा माया आहे ती या वृक्षासारखी आहे. पण या दोहोंच्याही ठिकाणी जी एक वर्चस्व गाजवणारी शक्ती आहे किंवा यांचं नियमन करणारी जी शक्ती आहे ते विष्णू स्वरूप आहे आणि ते म्हणजे पुरुषेश्वर आहे. ते मुळात निराकार आहे, पण तरी भक्तांसाठी ते साकार होत आहे. पुरुषांचाही स्वामी ईश्वर आहे म्हणून तो पुरुषेश्वर आहे, प्रधान पुरुषेश्वर. हा. त्यानंतरचे नाव येते नारसिंह वपुहू. नारसिंह वपुहू विष्णूंच्या दहा अवतारांपैकी हे एक नाव आहे. आपण बघतो की संध्येच्या वेळी चोवीस नावे घेतो. या चोवीस नावांमध्ये नारसिंह या नावाचा समावेश आहे. केशवायन मा, नाथा मारा नारायण मा, माधवायन मा, गोविंदायन मा अशा चोवीस नावांमध्ये विष्णूच्या नरसिंहाचं नाव आहे. चोवीस नामी सहस्रनामी अनंत नामी तो अनामी तो कैसा आहे अंतर्यामी विवेके ओळखावा. अकराव्या दशकात समर्थ स्वतः सांगतात की त्याला आपण ओळखायला हवं. तो कसा आहे? अनंत नामी आहे आणि तेच नाम आपण आता बघतोय. हा नृसिंह अवतार कसा आहे तर पशु आणि मानव असे स्वरूप असलेला श्रेष्ठ असा अवतार आहे. विष्णूंचा हा चौथा अवतार आहे. भक्त प्रल्हादासाठी या अवताराचे प्रयोजन झाले. दैत्य हिरण्यकश्यपूने हजारो वर्षे तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाकडून अमरत्वाचा वर मागून घेतला, परंतु तसे तर करता येणार नव्हते, कारण जो मनुष्य जन्माला येतो त्याला मरण तर आहेच, त्याला क्षय हा आहेच. मग अनेक अटींसह मृत्यू न यावा म्हणून मागणी केलेली आहे.
त्यामुळे तो उन्मत्त झाला, सज्जनांना त्रास देऊ लागला. एवढेच नव्हे तर त्याचा पुत्र प्रल्हाद हा विष्णुभक्त होता, त्याचाही छळ तो करू लागला. एकदा त्याने तुझा विष्णू या खांबात आहे का असे विचारले. प्रल्हादाने होय असे म्हणताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लाथ मारली. तत्क्षणी नर आणि सिंह असे एकत्रित रूप घेऊन विष्णू प्रगट झाले आणि ना दिवस ना रात्र म्हणून सायंकाळी, ना घरात ना बाहेर म्हणून उंबरठ्यावर, ना शस्त्र ना अस्त्र म्हणून नखाने त्याचे पोट फाडले. वैशाख शुद्ध चतुर्दशीला हा अवतार प्रगट झाला. भगवंताचे सगळे अवतार भक्तरक्षणार्थ झालेले आहे. भक्ताने आर्ततेने हाक मारल्याशिवाय भगवंत प्रगट होत नाही हे मात्र खरे. म्हणूनच विष्णू सहस्त्रनाम हे आर्ततेने म्हटले की विष्णू भगवान तुम्हाला एकदा तरी दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. आता पुढील नाम आहे श्रीमान. श्रीमान एकविसावे नाम एकूण नामांपैकी. श्रीमान म्हणजे श्रीमंत, जो सर्व गुणांनी संपन्न आहे असा. सगुण अवतारात याच गुणांचे प्रगटीकरण होते. हाच विष्णू निर्गुण निराकार परमात्मा आहे. भगवद्गीतेत सोळाव्या अध्यायात भगवंत जे दैवी गुण सांगतात ते त्याचे स्वतःचे वर्णन आहे. असे गुण धारण करणारा भगवंताचा भक्त हा स्वतः विष्णूचे रूप आहे. अशा व्यक्तीला आपण श्रीमान असे संबोधतो. श्रीमानचा दुसरा अर्थ आहे जो श्रीचा म्हणजे लक्ष्मीचा पती आहे. आता याच्या वक्षस्थळी श्रीचा अखंड वास असतो. लक्ष्मी कशी असावी याचा श्रीसुक्तामध्ये सुंदर उल्लेख केलेला आहे. नीतिमत्तेने कमावलेली, दुसऱ्यांना न दुखवता स्वकष्टाने कमावलेली लक्ष्मी ही श्री विष्णूंची भार्या आहे. श्रीसुक्तामध्ये लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघीही भगी भगिनींचा उल्लेख आहे, पण यापती यापैकी लक्ष्मी ही श्री विष्णूंची भार्या आहे. यानंतरचा नाव यानंतरचे नाव आहे केशव. एकूण नामांपैकी तेविसावे नाव आहे. केशव म्हणजे ज्याचे केस अतिशय सुंदर मोहक आहे, विलोभनीय केसांचा असा म्हणजे केशव. केशव म्हणतात डोळ्यासमोर कोण उभं राहतं हो, केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा असलेला असा सुंदर बाळकृष्ण किंवा तो मोठासुद्धा पूर्ण पूर्ण पुरुष असलेला कृष्ण, काळेभोर केशसंभार असलेला असा श्रीकृष्ण आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. याचा दुसरा अर्थ असा की कृष्णावतारात केशी राक्षसाचा वध कृष्णाने केला म्हणून त्याला केशव नामाने संबोधतात.
केशी दैत्याने प्रजापती कन्या दैत्यसेनेचे हरण केले. केशी हा घोड्याच्या रूपात श्रीकृष्णाला मारायला आला, पण कृष्णाकडूनच तोच मारला गेला. अधिक खोलात जायचा विचार केला तर के म्हणजे पलीकडे असलेला आणि शव म्हणजे आकार, म्हणून केशव म्हणजे आकाश आकारापलीकडचा जो आहे तो निराकार आहे, परमात्मा स्वरूप आहे, अव्यय आहे, अविनाशी आहे, असा तो कोण आहे? केशव आहे. या श्लोकातील शेवटचे नाम आहे पुरुषोत्तम, सातवे नाम आणि एकूण नामांपैकी चोवीसावे नाम. सर्व पुरुषांमध्ये अर्थात आत्म्यांमध्ये श्रेष्ठ असलेला असणारा परमात्मा पुरुषोत्तम. प्रत्येक शरीरात जीवात्मा वास करतो, परंतु जीवात्म्याला उपाधी असते. हा अमुक राव आहे, याचे नाव अमुक आहे, याचे नाव तमुक आहे, असे करून त्याला ती उपाधी असते. जेव्हा हा जीवात्मा उपाधिरहित होतो, जीव सोडून बाहेर जातो, तेव्हा तो अतिउत्तम होतो, म्हणजे पुरुषोत्तम होतो. जीवात्मा आणि शिवात्मा एकरूप झाले की तो पुरुषोत्तम होतो. विष्णूंची ही नावे सहस्त्रनामात आलेली आहे आणि ती पुनरुक्त झालेली आहे. आपण आधीच बघितले, एकशे तीन नावे जवळपास परत परत आलेली आहे, परंतु प्रत्येक नावात किंचितसा भेद आहे. तो समजावून घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण या सहस्त्रनामाचा अभ्यास करतो आहे. या श्लोकातील आलेली नावे बघा कशी आहे. योग, योग म्हणजे जो ज्ञानेंद्रिय, मन, जीवात्मा, परमात्मा यांच्या एकत्वाची अनुभूती होते म्हणजे योग होतो. आणि हा योग कोणाला म्हटलेला आहे? विष्णूला. आणि हा विष्णू कोण आहे तर हे योग जाणणारा जो कोणी आहे तो योगविदाम नेता आहे, त्यांचा तो स्वामी आहे. त्यानंतर तो योगविदाम नेता प्रधान आणि म्हणजे प्रकृती आणि पुरुष या दोघांचाही तो ईश्वर आहे. हा ईश्वर कोणाकोणाचं संरक्षण करतो तर भक्तांचं संरक्षण करतो. या ठिकाणी त्याने नरसिंह रूपामध्ये त्याने भक्ताचं संरक्षण केलेलं आहे. आणि हाच कोणाचा पती आहे तर तो लक्ष्मीचा पती आहे. म्हणजे ज्या ठिकाणी नीतिमत्तेने मिळवलेली लक्ष्मी आहे त्या ठिकाणी तो वास करतो. असा हा केशव कसा आहे? सगुणरूप धारण केलेला आहे भक्तांसाठी, पण तो केशव म्हणजे तो निर्गुण रूप आहे. क म्हणजे ब्रह्मा, अ म्हणजे विष्णू आणि ईश म्हणजे शिव, या त्रिमूर्ती एकत्र ज्याची ठाई वसतात असा तो एक अर्थ आहे, असा तो एक केशव आहे. असा हा केशव या ह्या सगळ्या नावांचा आपण विचार केला आहे. आता पुढील श्लोकामध्ये पुढील नावांचा विचार करण्यासाठी आपण पुढील भागामध्ये भेटूया. तोपर्यंत माझ्या वाणीला विराम देते. जय जय रघुवीर समर्थ.